बँक बचाव संघर्ष समितीच्या नावाखाली बँकेच्या सभासद, ठेवीदार आणि कर्जदार यांची कायम दिशाभूल करून खोटेनाटे कार्य करून स्वतःच्या प्रसिद्धीत राहण्याच्या कार्याशिवाय कोणतेही ठोस कार्य करू न शकलेल्या बचाव संघर्ष समितीमुळे बँकेबाबत भीतीचे आणि घबराटीचे वातावरण तयार झाले आहे, असा आरोप हाजी अन्वर खान यांनी केला. नुकतेच वृत्तपत्रातून बँक बचाव संघर्ष समितीने ठेवीदार सभासदांना एकजूट होण्याचे आवाहन केले आणि आपण उदासीनता दाखवल्यास संघर्ष समिती यापुढे आपले काम थांबवणार असल्याचेही वृत्तपत्रातून जाहीर केले. वास्तविक पाहता आपल्या माहितीप्रमाणे बँकेची आर्थिक परिस्थिती उत्तम आहे. बँकेकडे स्वतःची स्थावर आणि जंगम मालमत्ता असून सभासदांच्या ठेवी सुरक्षित आहेत. शंभरी पार केलेल्या नगर अर्बन बँकेवर सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतकांचा दृढ विश्वास असून बँकेची सर्व ठेवीदारांची संपूर्ण रक्कम देण्याएवढी ऐपत आहे, असेही खान यांनी यावेळी बोलताना नमूद केले. असे असतानाही ठेवीदारांची संपूर्ण रक्कम मिळणार नाही, उशिराने मिळेल वगैरे खोटेनाटे आरोप करून सभासदांना एकत्र करण्याचा केविलवाणा प्रयत्न चालू आहे, असा टोलाही हाजी अन्वर खान यांनी लगावला. बँक बचाव समितीने कोणतीही ठोस भूमिका न घेता उलट बँक वाचवण्यापेक्षा बँक कशी बंद होईल आणि इतर पतसंस्था आणि बँका कशा वाढतील असेच प्रयत्न केल्याचे नागरिकांमध्ये चर्चा असल्याचा आरोप केला. त्यामुळे बँक बचाव संघर्ष समितीने आपले कार्य त्वरित म्हणजे आजच्या आजच थांबवावे, असे आवाहन नगर अर्बन बँकेचे हाजी अन्वर खान यांनी केले.
नगर अर्बन बँक बचाव संघर्ष समितीच्या वतीने नुकतेच वृत्तपत्रातून ठेवीदारांना आवाहन करण्यात आले की आपण एकजूट दाखवा, आपली उदासीनतामुळे आम्ही बचाव कार्य थांबवणार थांबवणार आहोत. मी असे आवाहन करतो बचाव समितीला की आपण त्वरित आजच्या आज आपले कार्य थांबवावे, कारण वास्तविक पाहता आपल्या या संघर्ष समितीने बँक वाचवण्यासाठी कुठलेही ठोस असे कार्यक्रम आजपर्यंत केले नाही. उलट बँकेची बदनामी कशी होईल, बँकेवर अवसाय कसा येईल, बँक बंद कशी होईल यासाठीच प्रयत्न केल्याचे सर्वसाधारण नागरिकांमध्ये एक भावना व्यक्त झालेली आहे. वास्तविक पाहता बँकेची आर्थिक परिस्थिती उत्तम आहे. बँकेची स्थावर जंगम मालमत्ता उत्तम असून शंभरी पार केलेल्या या बँकेला आजपर्यंत भरपूर काही ठेवीदार, हितचिंतक, कर्जदार यांच्या सहकार्यामुळे बँक प्रगतीपथावर गेली होती. मला त्या दुसऱ्या विषयात सध्या पडायचं नाही, परंतु ज्या बचाव समितीने जे काही केलं हे नागरिकांमध्ये त्याबद्दल वेगळी चर्चा आहे की आपण या बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून ठेवीदारांना सभासदांना, कर्जदारांना अतिशय खोटे नाटे भूल थापा देऊन आणि सभासदांमध्ये बँकेबद्दल चुकीची माहिती देऊन आपण एक प्रकारे ही बँक बंद करण्यास कारणीभूत ठरल्याचं नागरिकांमध्ये बोलले जात आहे. ही बँक तसं पाहिलं तर सर्व ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित आहेत, त्यांचे पैसे त्यांना मिळू शकतात पूर्ण. पण यांचं म्हणणं आहे की आमच्याशी जर संपर्क केला, आमच्या संपर्कात आलात तर तुम्हाला पैसे मिळतील, नाही तर बँक तुमचे पैसे देणार नाही, उशिरा देईल, थोडे देईल, असे म्हणून त्यांना एकत्र करण्याचा यांचा जो हा एक केविलवाणा प्रयत्न चालू आहे, अतिशय केविलवाणा प्रयत्न आहे आणि याचा आम्ही निषेध करतो. बँक वाचवण्यासाठी यांनी आजपर्यंत कुठलंही ठोस काम केलेलं नाही. उलट पक्षी या बँकेबद्दल बदनामी जास्तीत जास्त झाल्यामुळं ठेवीदार लोकां ठेवीदार सभासदांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आणि त्यांनी आपल्या ठेवी काढण्यास सुरुवात केली. वास्तविक पाहता ठेवी ह्या नागरिकांच्या तिथं सुरक्षित आहेत आणि बँकेची परिस्थितीसुद्धा अतिशय उत्तम आहे. परंतु ही दिशाभूल करून काय साध्य केलं यांनी हेच आम्हाला समजत नाही. यांनी आजपर्यंत जे काही काम केलं हे कुठलंही ठोस चांगलं कार्यक्रम सभासद ठेवीदार यांच्या दृष्टीने, बँकेच्या हिताच्या दृष्टीने केलेलंच नाही. मी असे आव्हान यांना करतो की यांनी एखाद्या बैलगाडीखाली चालणाऱ्या एखाद्या प्राण्यासारखं आपलं स्वतःचं कार्य चालू करून असं दाखवत आहेत की आम्हीच ही बँक बज वाचवित आहोत. बँक वाचली नाही, परंतु बँकेचा परवाना रद्द झाला. वास्तविक पाहता व्यावसायिक हे अनेक ठिकाणी नेमले जातात. व्यावसायिकांनी नेमल्याने व्यावसायिक नेमल्याने कुठल्याही बँक बंद होण्याची काही परिस्थिती नसते. या बँकेची परिस्थिती चांगली असता, आर्थिक परिस्थिती चांगली असतानासुद्धा बँकेचा परवाना रद्द होणं ही सर्वसामान्य आणि या बचाव कृती समितीच्या दृष्टीने सुद्धा अतिशय लाजिरवाणी गोष्ट झालेली आहे. कारण अशा प्रकारे अनेक बँकातून काही घटना घडल्यात, व्यावसायिक येतात, परंतु या बँकेवर जो व्यावसायिक सध्या नेमला गेलेला आहे याच्या माध्यमातून त्यांच्यावर दबाव टाकून अतिशय चुकीच्या पद्धतीने या बँकेचा व्यवहार सध्या चालू आहे. कर्जदार सभासदांनी कर्ज घेतलेले त्यांच्या कर्ज फेडण्याला अजूनही भरपूर मोठी मुदत असताना सुद्धा त्यांच्यावर आता बँकेकडून दबाव येत आहे आणि त्या माध्यमातून बँक म्हणते की आमच्याकडे आता दुसरा पर्याय नाही, बँक बंद झालेली आहे आणि तुम्ही कुठल्याही परिस्थितीत तुमचं कर्ज त्वरित भरा.
जर एकंदर घेतलेली रक्कम ही भरण्याची जर ताकद असती तर कर्जच कशाला काढलं असतं कर्जदाराने? आज हे कर्ज घेऊन अचानक एवढी मोठी रक्कम उभी करायची, ते कुठून उभी करणार? नाही केली तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई, जप्तीच्या कारवाई करू, अशा प्रकारे धमकावण्यासारखे प्रकार अतिशय दंडेलशाही पद्धतीने आणि सावकारी पद्धतीच्या सारखेच या प्रकारे या बँकेत प्रकार चालू झालेत. हे केवळ आपल्यामुळेच झाले असे लोकांमध्ये सुद्धा गैरसमज झालेला आहे. म्हणून यांनी काय केलं आजपर्यंत बँक वाचवण्यासाठी या बचाव समितीने काय केलं? बचाव समिती नाव देऊन यांनी फक्त बचावच्या ऐवजी यांनी बँक बंद करण्यासाठीच प्रयत्न केले. लोकांच्या ठेवी या बँकेतून अतिशय चुकीच्या पद्धतीने काढण्यासाठी यांनी लोकांना या दिशाभूल केली. वृत्तपत्रातून कायम प्रसिद्धी देऊन बँकेबद्दल घबराटीचं वातावरण तयार केलं. सभासदांनी ठेवी काढून घेण्यास सुरुवात केली आणि या ठेवी आमच्या सारख्यांना सर्वसामान्य नागरिकांना असं समज होतोय की यांच्या काही मर्जीतील पतसंस्था बँका असतील तेथे ठेवी जाव्यात आणि ते तिथे ठेवी वाढण्यासाठीच केवळ यांनी या प्रकारचा हा केविलवाणा प्रयत्न केलेला. मी या गोष्टीचा निषेध करतो आणि लगेच त्वरित आजच्या आज या बचाव समितीने आपलं कार्य थांबवावं असं आवाहन करतो. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.